म्हणून त्यांचे आशीर्वाद घेणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यांनी आशीर्वाद नाही घेतले, नाशिकला जाऊन नागबली करावं लागते, नारायण बली करावं लागते. पश्चाताप ज्यावेळेस झाला, ठेस लागली की जखम झाली की माणसाला त्रास भोगावा लागायची वेळ आली, पर्यायी मार्ग शोधतो माणूस आणि मग त्याच्या उत्तराईसाठी नाशिकला. मेल्यानंतर पुन्हा पश्चाताप भोगून जर एवढी त्रास सहन करून त्या मार्गाला यायचं असेल तर अगोदरच व्यवस्थित वागलेलं बरं की जिवंतपणीच या ठिकाणी वागलेलं बरं. आणि म्हणून या ठिकाणी हा अत्यंत सुयोग या ठिकाणचा आहे. आज खरं जर या ठिकाणी पाहायला गेलं तर ज्यांच्या नावातच पुण्य आहे, काशीबाई नावातच पुण्य आहे, नुसतं त्यांचं नाव घेतलं तरी पुण्य आहे. काशी क्षेत्राचं तीर्थक्षेत्राचं नाव घेतलं तरी या ठिकाणी आपला उद्धार आहे. पुण्य फळले भूता दिसा, भाग्य उदयाचा ठसा. म्हणून सन्मुख तो झालो कैसा, संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे, भोवता दिसाचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. मग एवढं जर आशीर्वाद जर आईवडिलाच्या पुण्यात असेल तर का संतती या आईवडिलाकडे पाहत नसेल, याचंच या ठिकाणी दुर्भाग्य समजावं. कारण हे फार या ठिकाणी वैदिक संस्कृतीला काळीमा आहे. वृद्धाश्रम वैदिक संस्कृत म्हणजेच या ठिकाणी, म्हणून ही वृद्धाश्रमात येऊन आपण हे बोलणं खरं तर याला जनजागृती झाली पाहिजे. आणि किती महाराजांना सांगितलं काढून केली देऊ, तर कलियुगामध्ये कुणी ऐकायला, पण ऐकणारा एक महात्मा आहेच ना. ज्याला कुणी नाही त्याला माऊली माझी आई, तसं ज्याला कुणी नाही कुकडे काका माझी आई. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वचनानं ज्या दुःखित जीवाला प्रेमाचे क्षण या ठिकाणी जीवनात या ठिकाणी मिळाले. खरं तर मी कुकडे काकाला माऊलीचीच उपमा देऊ शकतो, कारण त्यांच्याच आशीर्वचनानं. आता त्यांच्या पाठीमागं टीम खूप मोठी असेल. हो, पूर्ण श्रेय सर्व कुटुंब, एका व्यक्तीचं जरी नामाभिधान कुणी बोर्डाला असलं तर सर्व कुटुंबाला त्याची फलश्रुती या ठिकाणी, टीमलाच त्याचं फळ या ठिकाणी. आणि म्हणून ज्यांनी या सर्व काही वृद्धाश्रमाची सेवा श्रमातून सर्व सेवा घडत असेल, आरोग्यातून सेवा घडत असेल, वाङ्मयातून सेवा घडत असेल, विचाराची देवाणघेवाण असेल, धार्मिक विचार या ठिकाणी पुरवठा करत असतील आणि त्यांना आनंद देत असतील तर तेच त्यांचे मित्र आणि तेच त्यांचे आई वडील. नाहीतर बाकी या ठिकाणी त्यांच्या जीवाला काय आधार काय पाहिजे आता? फक्त प्रेमाचे दोन शब्द आणि चकोर भाकरीची इच्छा. म्हणून प्रत्यक्ष या ठिकाणी या आश्रमात आलं की असं वाटतं की आपणच येऊन या आश्रमात राहावं, कारण सर्वांच्या सानिध्यात जिथं आनंद आहे तिथंच सुख आहे. आता इथेही दुःखी जीव इथं येऊन आनंद उपभोगत आहे आणि संसारात राहणारे सगळे दुःख भोगत आहे. ती जेलमध्ये आहे आणि हे मुक्त आहे. म्हणून यांचं खरं जर या ठिकाणी सेवाभावीचं जी या ठिकाणी युनिट जे वृद्धाश्रमाच्या माध्यमातून काकांनी काढलेलं आहे, मी त्यांच्या चरणाशी ऋणी या ठिकाणी अत्यंत ऋणी. आधीच म्हणतात ना, ज्याला कुणी नाही त्याला भगवंत मानतो, तशा पद्धतीची या ठिकाणी अवस्था आहे. म्हणून आज आपण या मातोश्रीच्या पुण्यस्मरणाच्या दिवशी या ठिकाणी आपण जमा झालेलो. खरं तर त्यांचं स्मरण करणं, उत्सव करणं पुण्यतिथीचा आपल्या जीवनातील पर्वणीचा दिवस आहे. देवाला नाही भजलं तरी चालेल. स्पष्ट माझं मत आहे, मी वारकरी संप्रदायाचा महाराज आहे, पण मातोश्रीला आणि पित्याला जर विसरला तर देव करून फायदा
नाही.
त्याला कळालंच नाही मला देव कुठं आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणी या मातोश्रीची इच्छा असते, मेलेल्या जीवाची इच्छा असते. गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे, पुण्यस्मरणाच्या दिवशी कोण ताता या ठिकाणी माझ्या कुलात जन्मेल की माझ्या नावानं अन्नदान घालेल करेल, आणि त्या अन्नदानाला महत्व आहे. कुणी म्हणेल या ठिकाणी संशय घेईल, अन्न करणं खाली लोकाला जीव घालणं स्वर्गात कसं मिळेल? आपण सगुण साकार देही आणि देवाचा देह दिव्य देही. आपण या ठिकाणी साकारच अन्न खावं लागतं आणि देवाला फक्त दिव्य सुगंध चालतो. त्याच्याशिवाय देव आपण घरी आज सण असेल, लक्ष्मीचा सण, आजचा योग बी बघा,
म्हटलं मी
लक्ष्मीच्या पूजनाला 18-16 भाज्याचा नैवेद्य या ठिकाणी सर्व सेवा उपभोग देत. पण लक्ष्मी खाते का?
फक्त दाखवलं जातं आणि खातो कोण? आपण खातो. कारण त्यांचा देह खाण्याचा नाही, सुगंधाचा देह आहे. हे पद्मपुराणात या ठिकाणी त्याचा निर्वाळा आहे. म्हणून हा क्षण टाळणे म्हणजे अत्यंत अज्ञानाची अवस्था. म्हणून दरवर्षी आपल्या आईवडिलाची पुण्यतिथी हे नैमित्तिक कर्म आणि दररोजचे नित्यकर्म हे प्रत्येक जीवाकडून या ठिकाणी घडावं, तरच आपण हिंदू संस्कृतीत आल्याचं सार्थक आहे, नाही तर या ठिकाणी नाही. म्हणून त्या मातोश्रीनं आम्ही आमच्या संसारात असताना आशीर्वाद द्यावा आणि आम्हाला आधार या ठिकाणी आशीर्वचनाच्या जे योगा माध्यमातून आधार या ठिकाणी मिळून सुखकर जीवन या ठिकाणी व्हावं, हीच अपेक्षा मातोश्रीच्या चरणी या ठिकाणी समर्पण करतो. लांबच आलेलं दोन शब्द थांबवतो.